शांत, संयमी, अभ्यासू व्यक्तिमत्वाचं प्रेरणास्थान सागर काळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अकोले तालुक्याचा प्रतिभावान, शांत, संयमी आणि मितभाषी असा एक सन्मित्र सागर काळे याचा आज वाढदिवस. शासकीय, निमशासकीय तसेच कृषी क्षेत्रातील कोणतीही कागदपत्र मिळवण्यासाठी गावकऱ्यांचा आधार बनलेला हा अभ्यासू तरुण सागर काळे नाम ही काफी है हे विधान आज अनेकांच्या मनात खोलवर रुजलेलं आहे. दूरदृष्टी असलेला आणि सतत अभ्यासाच्या प्रवाहात वाहणारा सागर सध्या UPSC, MPSC सारख्या उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षांची तगडी तयारी करत असून त्याचं ध्येय ठाम आहे, समाजासाठी योगदान देण्याचं. शासकीय कागदपत्रांची अचूक माहिती असलेला, वेळेच्या आधी मदतीसाठी तत्पर असलेला सागर गावकऱ्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या मनात विश्वासाचं स्थान निर्माण करून बसला आहे. Akole9 News परिवाराकडून सागरला वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा आणि आगामी UPSC, MPSC परीक्षांमध्ये उत्तुंग यश मिळो हीच साईंचरणी प्रार्थना. लवकरच सागरचं स्वप्न पूर्ण हो, इच्छा कक्षा ओलांडून तो यशाच्या शिखरावर पोहोचावा हीच मनस्वी शुभेच्छा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177.